एक रुपयामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. अखेर खरीप आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस मधील सहाशे सात कोटी रुपयांचा पीक विमा वाटपाची तारीख अखेर ठरली. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांची माहिती. पीक विमा योजना लागू झाल्यापासून आतापर्यंत शेतकऱ्यांना त्रेचाळीस हजार दोनशे एक कोटी रुपयांचं वाटप झालेलं आहे. एकूण चार ट्रिगरच्या अंतर्गत शेतकऱ्यांना हा पीक विमा त्या ठिकाणी वाटण्यात आलेला आहे. शेतकरी मित्र हो, दोन हजार चोवीस मधील नुकसानग्रस्त जे काही शेतकरी आहेत त्यांना आता हेक्टरी सहा हजार दोनशे रुपये ते आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी रक्कम त्यांना आता मिळणार आहे. पात्र शेतकऱ्यांच्या याद्या विमा कंपन्यांकडून आता पोर्टलवरती जाहीर करण्यात आलेल्या आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, हे वितरण नेमकं कधी सुरू होणार, कोणत्या बँकेमध्ये तुमचे पीक विम्याचे पैसे येणार, यामध्ये एकूण किती जिल्हे पात्र आहेत, सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्यात आली असून प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस या वर्षासाठी ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये पीक विमा काढला होता अशाच शेतकऱ्यांसाठी आता सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. झालं होतं असं की जून, जुलै, ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसामुळे सोयाबीन आणि कापूस पिकाचं राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. म्हणूनच राज्य सरकार आणि विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी या नुकसानीची दखल घेऊन राज्यातील शेतकऱ्यांना जो काय पहिल्या टप्प्याचे विम्याचे वितरण होतं त्या त्या ठिकाणी करण्यात आलं होतं. परंतु तरीही महाराष्ट्रातील जे काही उर्वरित शेतकरी होते ते अजूनही विम्यापासून त्या ठिकाणी वंचित होते आणि याच शेतकऱ्यांसाठी सरकारनं आता दुसरा हप्ता विमा कंपन्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर त्या ठिकाणी निर्गमित करण्यात आला आणि त्या जी आरनुसार जी रक्कम आहे ती एक हजार अठ्ठावीस कोटी रुपये ती आता विमा कंपन्यांना त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे आणि यामुळं शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्याचा मार्ग आता त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. यानंतर जर का आपण पाहिलं तर शेतकरी मित्रांनो, एकूण नऊ ज्या पीक विमा कंपन्या होत्या, विमा इन्शुरन्स कंपन्या होत्या, त्यांना ही रक्कम आता त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. मग यामध्ये जर का आपण पाहिलं तर भारतीय कृषी विमा कंपनी असेल, चोरमंडल विमा कंपनी असेल, एच डी एफ सी असेल, I C I C I विमा कंपनी असेल, रिलायन्स विमा कंपनी असेल, S B I general insurance company असेल, युनायटेड इंडिया विमा इन्शुरन्स कंपनी असेल आणि या ठिकाणी युनिव्हर्सल विमा विमा कंपनी असेल, अशा एकूण नऊ विमा कंपन्यांना हे जे काय एक हजार अठ्ठावीस कोटी रुपये आहेत हे आता त्या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, हे पैसे विमा कंपन्यांना ज्यावेळेस वितरित केले जातील तर तात्काळ हे जे काय पैसे आहेत हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती त्या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. मग यामध्ये उर्वरित जी काय रक्कम आहे ती खरीप आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीसची ती आहे सहाशे सात कोटी रुपये. म्हणजे जे काय सहाशे सात कोटी रुपये आहे ते येत्या दोन ते तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे.
आता याच्यामध्ये जे शेतकरी पात्र असेल त्यांची जी काही यादी आहे ती पी एम ए बी वायच्या पोर्टलवरती त्या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, यासोबत आपण जर का पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील सुमारे पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांना सुमारे पंचावन्न कोटी रुपयांची पीक विमा भरपाई त्या ठिकाणी आता मिळणार आहे. कारण सरकारनं जो एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा हप्ता विमा कंपन्यांना दिला आहे, यामुळं जे काय काढणी पश्चात नुकसान भरपाई झाली होती या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना लवकरच भरपाई त्या ठिकाणी आता मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीची तक्रार नोंदवली होती आता अशाच शेतकऱ्यांना या एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांच्या माध्यमातून विमा भरपाई ही त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, धाराशिवसोबतच नांदेड जिल्हा असेल, परभणी असेल, जालना जिल्हा असेल, अहिल्यानगरचा उर्वरित भाग असेल, यामध्ये नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी पीक विम्याचा पाठपुरावा केला आहे, ज्यांनी तक्रार केली आहे, अशा शेतकऱ्यांना सुमारे प्रति हेक्टरी जो काय पंचनामा झालेला आहे विमा कंपनी प्रतिनिधीच्या माध्यमातून, त्यानुसार नुकसानीच्या अनुषंगानं आठ ते साडेआठ हजार रुपये त्या ठिकाणी प्रति हेक्टरी एवढी नुकसान भरपाई त्या ठिकाणी मिळणार आहे, अशी माहिती विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आता देण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे जे शेतकरी पीक विम्यासाठी पात्र असतील अशा शेतकऱ्यांनी तात्काळ जे काय आपलं स्टेटस आहे ते स्टेटस पीक विमा जी काय वेबसाईट आहे पी एम ए बी वाय या वेबसाईटवरती जाऊन चेक करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर तुमच्या नावासमोर तुमची रक्कम त्या ठिकाणी दिसत असेल आणि तुमचा पीक विमा जर का मंजूर असेल खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा, तर लवकरच हा विमा तुमच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारची काळजी करण्याची त्या ठिकाणी गरज नाही. याशिवाय शेतकऱ्यांनी जो काही आपला पीक विमा आहे तो आपल्या खात्यामध्ये येण्यासाठी अजून एक काळजी त्या ठिकाणी घ्यायची, ते म्हणजे तुमचं जे काय अकाउंट आहे ते अकाउंट, त्या अकाउंटची के वाय सी आधार संलग्न करून बँकेमध्ये जाऊन हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. जर तुम्ही हे केलं नसेल तर तुम्ही हे तात्काळ करून घ्या, जेणेकरून तुमचा पीक विमा हा मध्येच कुठेतरी अडकणार नाही, डायरेक्टली तुमच्या खात्यावरती त्या ठिकाणी येऊन जाईल.
शेतकरी मित्र हो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांपर्यंत ही उपयुक्त माहिती लवकरात लवकर शेअर करा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळाली का, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन अपडेट्ससह.